श्री स्वामी समर्थ. घराचा मुख्य दरवाजा आणि वास्तुशास्त्र अवश्य पहा माहिती आणि इतरांना देखील अवश्य शेअर करा. नंबर एक, जमिनीच्या तुलनेत घराचा दरवाजा खोलगट भागामध्ये असेल तर घरातील मुख्य पुरुष हा व्यसनाधीन व नेहमी दुःखात बुडालेला असतो. नंबर दोन, घराचा मुख्य दरवाजा नेहमी आतल्या बाजूला उघडणारा असला पाहिजे. घराचा दरवाजा बाहेर कधीही उघडू नये, यामुळे आर्थिक नुकसान होते. घराचा दरवाजा उघडताना किंवा बंद करताना आवाज होता कामा नये. दरवाजासमोर मंदिर असेल तर घरामध्ये कधीच सुख नांदत नाही. घराचा मुख्य दरवाजासमोर मोठे झाड असल्यास घरातील मुले नेहमी आजारी पडतात. तसेच घराच्या मुख्य दरवाजासमोर एखादा खांब असेल तर घरातील महिला नेहमी आजारी पडतात. नंबर तीन, दरवाजासमोर नेहमी पाणी वाहत ठेवल्याने आर्थिक नुकसान होते. घराचा मुख्य दरवाजा हा घरातील इतर दरवाजांपेक्षा तुलनेने मोठा असावा. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.